नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये इंग्रजी व्याकरणाचे एक आणि दोन टॉपिक बघितलेले आहेत. पहिला टॉपिक आपण क्वेश्चन टॅगचा पाहिला आणि त्यानंतर दुसरा टॉपिक आपण एक्सक्लॅमेटरी सेंटेन्सचा पाहिला. तर आज आपण इंग्रजी व्याकरणाचा तिसरा टॉपिक जो की आज आपण घेणार आहोत तो आहे able to, use able to. हाही खूप महत्वाचा एक टॉपिक आहे आणि यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातातच. तर मित्रांनो, able to वापरण्यासाठी आपल्याला फक्त हे दोनच नियम फॉलो करायचे आहेत. तर या दोन नियमामध्ये आपल्याला जर आपल्याला वाक्यामध्ये कॅन आलेले असेल, जर वाक्यामध्ये आपल्याला कॅन आलेले जर दिसेल तर ते कॅनच्या जागी आपल्याला able to वापरायचे आहे. म्हणजे कॅनच्या जागी जर आपण able to वापरले तर आपल्याला कॅन काय करायचे, काढून टाकायचे. कॅनचा इथे आपल्याला लोप करायचा आणि त्यानंतर आपल्याला काय करायचे की कर्त्यानुसार, कारण कॅन हे आपल्याला वर्तमान काळात असल्यामुळे आपल्याला एम, is, R यापैकीच आपल्याला काय करायचे आहे, एक क्रियापद तिथे वापरायचे आहे. हा झाला आपला जर वाक्यामध्ये कॅन आले तर एबल टूच्या अगोदर किंवा कर्त्याच्या नंतर आपल्याला एम, is, R यापैकी एक क्रियापद घ्यायचे आहे. त्यानंतर आपला दुसरा नियम आहे की जर वाक्यामध्ये आपल्याला कुड आलेले दिसेल, कुड कॅनचे भूतकाळ, तर त्याच्यासारखेच की आपल्याला कुडच्या जागी able to वापरायचे आहे आणि कुडचा लोप करायचा, कुड काढून टाकायचे आणि कर्त्यानुसार, तिथेही कर्त्यानुसार आपल्याला वाज किंवा वेअर हे कर्त्यानुसारच वापरायचे आहे आणि हे आपल्याला वापरणे गरजेचेच असते. जे काही क्रियापद असतं एम, is, R किंवा वाज, वेअर हे आपल्याला घेणे गरजेचे असते. तर हे दोन नियम जर तुम्ही व्यवस्थितपणे लक्षात ठेवले तर निश्चितच तुमचा हा टॉपिक किंवा हा प्रकार चुकणार नाहीच. तर राहिला प्रश्न आपला की वाज, वेअर किंवा एम, is, R हे कर्त्यासोबत कसे वापरायचे. तर आपल्याकडे जे काही कर्ते आहेत, समजा की आपण आय हा जर आपला सब्जेक्ट कर्ता घेतला तर आय सोबत आपल्याला एम वापरायचे आहे. त्यानंतर इज आपल्याला ही, शी, इट आणि जर आपला कर्ता एखाद्याचं मुलाचं किंवा मुलीचं नाव असेल तर समजा इथं आपण हे चार घेतले तर या चार साठी कॉमन आपल्याला इज वापरायचे.
आणि त्यानंतर आपला राहिला आर. तर आपल्याकडं यू असेल किंवा दे असेल किंवा वी असेल, या तीन पैकी कुठलाही आपला एक कर्ता असेल तर त्याच्या समोर आपल्याला आर वापरायचे. हे झाले आपले वर्तमान काळासाठी. आता वाज आणि वेअरसाठी, तर वाज आपल्याला I, he, she, it आणि कोणाचं नाव असेल तर या पूर्णसाठी आपल्याला वाज वापरायचे. त्यानंतर जसं आपण आर वापरलं तसंच आपल्याला वेअर वापरायचे. You, दे आणि वी या तीन सोबत आपल्याला वेअरचा वापर करायचा. जर आपला कर्ता आय असेल तर एम, वाक्यामध्ये कॅन असेल तर त्यावेळेस एम, is किंवा आर वापरायचे. आणि जर समजा आपल्याकडे कुड वाक्यामध्ये असेल तर वाज किंवा आपल्याला वेअर वापरायचे. तर हे तुमच्या लक्षात आले असेल आणि हे नियम आणि आपल्याला जे काही क्रियापद वापरायचे आहेत ते जर लक्षात आले असतील तर आपण आता जे काही आपल्याला यावर आधारित आपण एक प्रश्न पाहू आणि ते कसं बनवतात ते एकदा तुम्हाला इथे दाखवतो. तर एक आपण थोडेसे यावर आधारित काही प्रश्न घेऊ, त्याची रचना कशा प्रकारे केली जाते ते आता आपण थोडक्यात इथे बघू. तर एक आपण पहिला प्रश्न घेऊ की I can speak. आपण असं पहिलं वाक्य घेतलं, I can speak. तर I can speak मध्ये आपल्याला कॅन आलेलं दिसत आहे. तर आपलं पहिला नियम आहे इथं लागू पडतो. मग कॅनच्या ऐवजी आपल्याला काय वापरायचे आहे? एबल टू वापरायचे. आपला इथं कर्ता आय आहे. कॅन आणि आय म्हणजे इथं एम, is, R पैकी वापरायचं आहे. तर तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे आयच्या सोबत आपल्याला एम घ्यायचे, कॅन काढायचे, कॅनच्या ऐवजी able to घ्यायचे आणि पुढील वाक्य जशाच तसे आपल्याला लिहायचे. मग I am able to speak अशा प्रकारे आपलं त्याचं उत्तर झालेलं आहे. आता आपण एक दुसऱ्या नंबरचा प्रश्न पाहू की he could play. आता आपण वाक्यामध्ये कॅनच्या ऐवजी आपल्याला कुड घेतलेला आहे. आता कुड आले किंवा कॅन आले, दोन्हीपैकी काही जरी आले तरी आपल्याला त्या ठिकाणी एबल टूच घ्यायचे आहे. फक्त प्रश्न राहतो आपला क्रियापदाचा. मग आता आपल्याकडे कुड आल्यामुळे वाज किंवा आपल्याला वेअर वापरायचं आहे. तर लिहून दिल्याप्रमाणे ही सोबत आपल्याला वाज वापरायचे आहे. He was, कुडच्या ऐवजी आपल्याला able to घ्यायचे आहे.
आणि प्लेला प्ले लिहायचे. पुढील वाक्य जेवढं असेल तेवढं लिहून काढायचं, म्हणजे आपलं उत्तर होईल आता he was able to play. अशा प्रकारे आपला दुसराही प्रश्न आपण सोडवलेला आहे. आता आपला तिसरा प्रश्न आहे, you can see it. तर पहा, इथं आपल्याकडं कॅन आलेलं आहे. मग इथं आपण याचं उत्तर समोरच घेऊ की यूच्या ऐवजी यूच घ्यायचं. त्यानंतर कॅनच्या साठी आपल्याला ॲम is R पैकी घ्यायचं आहे, म्हणून यू सोबत आपण आर घेऊ. त्यानंतर able to, you are able to, पुढील वाक्य सी it जशास तसे. मग आपल्याकडे you can see it च्या ऐवजी आपलं you are able to see it असं वाक्य तयार झालेलं आहे. आपण आता पुढील 4 नंबरचं वाक्य पाहू. Sunil read, Sunil can read a book असं वाक्य आहे. तर आपल्याकडे कॅन आलेलं आहे, म्हणजे एबल टूच वापरायचे तिथे आपल्याला. फक्त सुनीलच्या सोबत आपल्याला काय वापरावं लागेल? तर सुनील इज, कॅनच्या ऐवजी आपल्याला एबल टू, एबल टू आणि पुढील वाक्य जशास तसे, read a book, read a book. अशा प्रकारे आपल्याला उत्तर त्याचं बनवता येईल. आता एक आपण 5 नंबरचा क्वेश्चन घेऊ. We could reach there, reach there अशा टाईपचं वाक्य आहे. या वाक्यामध्ये आपल्याला कुड आलेलं दिसतं. कुड, कुड आलं म्हणजे एबल टू वापरायचे. फक्त यू सोबत, वी सोबत आपल्याला कुठलं क्रियापद घ्यायचं, आर घ्यायचं का वेअर घ्यायचं? तर इथं आपल्याला कुड आले म्हणून वेअर वापरू. एबल टू, पुढील वाक्य जशास तसे, रीच दिअर. तर we could reach there, तर we were able to reach there. अशा प्रकारे आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. तर हे पाच वाक्य व्यवस्थित तुम्हाला समजवलेले आहेत आणि ते तुम्हाला समजलेही असतील असं आपण एक गृहीत धरू. आणि याच टाईपचे तुम्हाला एक पाच वाक्य तुमच्यासाठी देतो, ते सोडून पहा. तर हे वाक्य व्यवस्थित समजले असतील. तर आता तुमच्यासाठी पुढील पाच प्रश्न लिहून घ्या, नसता टेक अ स्क्रीनशॉट, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि नंतर निवांत सोडवत बसा, जमेलच. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, They can spend money.
They can spend money असा आपला पहिला प्रश्न. She could call them दुसरा प्रश्न. She could call them हा आपला तुमच्यासाठीचा दुसरा क्वेश्चन. आता आपण तिसरा क्वेश्चन पाहू. He would pass, he could pass, he could pass this test, this test असा आपला हा तिसरा प्रश्न झाला. चौथा प्रश्न आहे आपला, we can play kho kho. तर आपल्याकडं चार प्रश्न झालेले आहेत आणि आपला लास्ट चौथा प्रश्न, they could walk, they could walk on the road. असे पाच प्रश्न तुमच्यासाठी दिलेले आहेत. तर या पाचही प्रश्नामध्ये can, could, could, can, could आलेलंच आहे. तुम्हाला फक्त कुड आल्याच्या नंतर वाज किंवा वेअर कर्त्यासोबत वापरायचं आहे आणि कॅन आला असेल तर तुम्हाला तिथं ॲम is R पैकी वापरायचे आहे आणि कॅन किंवा कुडच्या ऐवजी आपल्याला एबल टू घ्यायचे आहे. निश्चितच हा टॉपिक तुम्हाला चांगल्यापैकी समजला असेल. नसेल समजला तर याला परत रिवाईज करा, परत पहा, निश्चित समजेल जाईल. आणि समजला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.